आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा महाराष्ट्र सरकारचा कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचा शासन निर्णय जारी सतरा जुलै दोन हजार पंचवीस नमस्कार मित्रांनो चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल तर सबस्क्राईब करा समोरील बेलकोनला क्लिक करा निश्चित तर नवनवून अपडेट आखेल तर आम्ही सर क्लास चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील व्हावी सविस्तर महाराष्ट्र सरकारच्या कोणत्याही विभागात सरकारी कर्मचारी म्हणून काम करत असाल तर तुम्ही शिक्षक लिपिक अभियंता किंवा इतर अधिकारी असाल तर तीस मे दोन हजार पंचवीस रोजी सरकार मार्फ एक शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे त्यामध्ये तीन नवीन सरकारी नियम जी आर त्यांच्यासाठी देण्यात आलेले आहेत हा निर्णय केवळ तुमच्यासाठी रोजगाराच्या अटी आणि शर्तीचा परिणाम करत नाही तर तुमच्या कार्यशैली पगार आणि भविष्यातील योजनांवरही परिणाम करू शकता ह्या ब्लॉकमध्ये तुम्ही ह्या आम्ही ह्या तीन जी आर सोप्या भाषेत विसेजन करू जेणेकरून तुम्हाला कळेल की ते तुमच्यासाठी काय आहेत आणि तुम्ही काय क लक्षात ठेवा सरकारी कर्मचाऱ्यांसाठी पद नवीन पदोन्नती धोरण ह्यामध्ये काय बदलले आहेत मित्रांनो यापूर्वी पदोन्नतीसाठी अगोदर फक्त सेवा ज्येष्ठ महा महत्त्वाची मा, मानली जात होती मात्र आता नवीन धोरणानुसार कामगिरी कौशल्य आणि कार्यक्षमतेलाही महत्त्व दिले जाणार आहे याचा अर्थ आता मेहनती आणि कार्यक्षम कर्मचाऱ्यांना जलद बढती मिळू शकते जी आरमध्ये मा महत्त्वाचे मुद्दे आता वार्षिक मूल्यांकन अहवाल ए सी आर तसेच प्रकल्पामधील योगदान आणि नव कल्पना देखील विचारात घेतल्या जातील प्रशिक्षण कार्यक्रम पदोन्नतीसाठी विशेष काय प्रशिक्षण कार्यक्रम अनिवार्य असतील ज्यामुळे कर्मचाऱ्यांची क्षमता वाढेल तुमच्यासाठी काय महत्त्वाचे आहे जर तुम्ही तुमच्या कामात उत्कृष्ट असाल तर नवीन कौशल्य शिकण्यास इच्छुक आहात तर हे धोरण तुमच्यासाठी संधीचे नवीन दरवाजे उघडू शकते शासनाने दोन वेतन संरचनेत सुधारणा यामध्ये काय बदलले आहेत मित्रांनो महाराष्ट्र सरकारने काही भत्ते पुन्हा निश्चित करून नवीन भत्ते यामध्ये जोडून वेतन संरचनेत बदल केला आहे यामुळे कर्मचाऱ्यांचे एकूण उत्पन्न वाढू शकते ह्यामधील महत्त्वाचे मुद्दे मागाई भत्ता डी ए मागेचा प्रभाव कमी करण्यासाठी डी ए दोन टक्के वाढण्यात आला आहे नवीन तांत्रिक भत्ता तांत्रिक क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी दरमहा दोन हजारचा नवीन भत्ता जोडण्यात आला आहे प्रवाह भत्ता भत्त्याचे इतर सुधारित करण्यात आले आहेत ज्यामुळे कर्मचाऱ्यांना अधिक फायदे मिळतील तुमच्यासाठी काय आहे जर तुम्ही तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये काम करत असाल तर किंवा तुमच्यासाठी नोकरीमध्ये प्रवासाचा समावेश असेल तर या बदलाचा तुमच्या उत्पन्नावर सकारात्मक परिणाम होऊ शकतो शासनाने तीन कामाचे तास आणि लवचिकता यामध्ये काय बदलले आहेत मित्रांनो कामाचे तास अधिक लवचिक बनवण बनवण्यासाठी सरकारने लवचिक वेळ आहे ही संकल्पना स्वीकारली आहे हे कर्मचाऱ्यांना वैयक्तिक गरजानुसार कामाचे तास नियोजित करण्यास अनुमती देणार आहे जी आर आणि महत्त्वाचे मुद्दे मित्रांनो कर्मचाऱ्यांना सकाळी आठ ते रात्री दहा दरम्यान कधीही कार्यालयात प्रवेश करण्याची परवानगी असेल जर त्यांनी विविध कामाचे तास पूर्ण केले असतील रिमोटवर काही विभागामध्ये आठवड्यातून एक दिवस रिमोट काम करण्याची परवानगी आहे तुमच्यासाठी काय महत्त्वाचे आहे तुम्ही कौटुंबिक जबाबदाऱ्यासह कामाचा समतोल रा साधण्याचा विचार करता असाल असल्यास ही लवचिकता उपयुक्त ठरू शकते तुमच्या मनातील वारंवार विचारले जाणारे प्रश्न ए जी आरमध्ये कधीपासून लागू होतील उत्तर हे सर्व जी आर एक जुलै दोन हजार पंचवीसपासून लागू होतील प्रश्न जी आर सर्व विभागांना लागू होतील का होय हे जी आर राज्य सरकारच्या सर्व विभागांना त्यांनी त्यांच्या अधिस्था कार्यालयांना लागू होतील कोणत्या कर्मचाऱ्यांना फ्लेक्सी वेळेची सुविधा मिळेल उत्तर ज्या कर्मचाऱ्यांच्या नोकरीचे स्वरूप अनुकूल आहेत जसे की कार्यालयावर आधारित कामासाठी ही सुविधा उपलब्ध असेल चार नवीन भत्त्यासाठी अर्ज करा कसा करावा संबंधित विभागाने जारी केलेल्या मार्गदर्शक सूचनानुसार कर्मचाऱ्यांनी दिलेला फॉर्म भरून त्यांच्या विभाग प्रमुखपणे जमा करणे आवश्यक आहे